नमस्ते आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज सामान्य जनतेचा आवाज फलटण नगरपरिषद फलटण पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट आरपीआय शेतकरी संघटना रयत क्रांती संघटना जय मल्हार क्रांती संघटनेचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री शमशेर हिंदुराव नाईक निंबाळकर तसेच प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक पदी उभे असलेले स्वाती राजेंद्र भोसले तसेच श्री अशोकराव जय जयवंत जाधव यांच्या प्रचारार्थ काळूबाई मंदिरा शेजारी काळूबाई नगर येथे सौ जिजामाला नाईक निंबाळकर यांनी दिली मुलाखत वॉर्ड क्रमांक सात मध्ये फिरत आहे आमचे शमशेर दादा जे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आलेली आहे त्याचबरोबर आमचे दुसरे उमेदवार घरातले ज्येष्ठ तुम्ही तुमचे सांगा अशोक जयवंत जाधव प्रभाग क्रमांक सात मधून या नगरसेवक पदासाठी उभा आहे माझ्यावरती नगराध्यक्ष पदासाठी चर्चे नाईक आहेत आणि स्वाती भोसले या माझ्याबरोबर उभे आहेत दोन्ही घरातली माणसं उभं राहिल्यासारखीच आहेत त्याचबरोबर त्यामुळे हाऊस टू हाऊस प्रचार करत आहोत विनयसाहेब सकाळपासून आपल्या घरातल्या अगदी मनुष्यातही सकाळी याच पण साहेबात फिरताना दिसतात आता अजूनही एवढं एवढ्या संध्याकाळचं फिरताना दिसत आहे कसं वाटतंय नेमकं लोकांशी संपर्क साधताना छानच वाटतं मध्ये आल्यावर माहिरी आल्यासारखं वाटत माहेरी <laughs> आल्यासारखं वाटतं आज स्वर्गीय इंदुरावी नाईक निंबाळकर यांची ही कर्मभूमी माझी खासदार रणज नाईक निंबाळकर यांचाही खूप मोठा पाठिंबा पलटन आहे आणि तुम्ही स्वतः सांगता की माहिरी आल्यासारखं वाटतंय तुम्हाला परंतु मल्टनमध्ये एवढा तुमचं म्हणजे लक्ष काय का असू नाही म्हटलं ना माझं तर असणारच नाही पण निवडणूक पूर्ण फलटण नगरपालिकेची आहे तुम्ही पूर्ण लक्ष कधी देणार आहात तुम्ही कदाचित माहिती घेतली नसेल माझं फलटण सगळं फिरून मी इकडे आले अच्छा म्हणजे मी सगळे वॉर्ड केलेले आहे आणि मग पलटन मध्ये आले कसं चित्र असेल नगरपालिका चित्र नगर नगर? तुम्हाला स्पष्ट दिसतंय दिसते संशेदरादा नगराध्यक्ष होणार आहेत आणि आमचे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार नगरपालिकेमध्ये निश्चित झाले आज विजय लोकांनी तसं ठरवलेलं आहे ठरवलेलं आज आत्ताच जेस्ट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब फलटमध्ये आले होते त्यांची एक सभा झाली आणि त्यामध्ये त्यांनी दहशतीचा मुद्दा एक आहे त्याविषयी ते व्यक्त झाले किंवा श्रीमंत रामराजे सुद्धा त्या व्यासपीठावरती होते त्यांनी पोलीस प्रशासनावरती आरोप केलेले याबाबतीत तुमचं वैयक्तिक मत काय मी फिरकीच आहे त्यामुळे सभा पूर्ण व्यवस्थित काही मला बघता आली नाही मी अजून पाहिलेलीच नाही आहे पण तुम्ही जो मुद्दा सांगितलेला आहे तसा तर काही मला जनतेतनं कुठेही जाणवला नाही जनता ज्या पद्धतीनं प्रेम देत आहे आणि जनतेने जे ठरवलेलं आहे त्यामुळे ते जे काय म्हणतायत त्यांना दुसरा कुठला मुद्दा नसल्यामुळे तोच मुद्दा परत परत म्हणताय पण मला तरी वैयक्तिक आमच्या कुणालाच कधीच जनतेत फिरताना असं काही कुठे चित्र दिसलेलं नाही की त्यांना आमच्याबद्दल काही असं भीती वगैरे वाटते खूप प्रेमाने ते आमचं स्वागत करतात तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात आणि दादांच्या पाठीशी तुम्ही कायम उभी राहताना दिसता आज मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही महिला म्हणून ज्यावेळेस फ्रीट परिसरामध्ये फिरताय त्यावेळेस लाडकी बहिणी योजना यावरती त्यांचं हक्क गाजवायचं चालू आहे मग आपण सुद्धा भाजपचा माहिती घटक म्हणून ह्या प्रचारामध्ये हा मुद्दा लावून धरला मी नेहमी म्हणत आली आहे की इथल्या सगळ्याच महिन्या महिला ह्या रणजितदादांच्या लाडक्या बहिणी आहेत त्यामुळे माझ्या लाडक्या नंदा आहेत हे काय मी आज सांगत नाहीये नेहमीच सांगत आहे त्यामुळे ही योजना आमची का त्यांची हा विषय महत्त्वाचा आहे महिलांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या खऱ्या अर्थाने त्यांच्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे मग त्याच्यासाठी फॉर्म भरणं असेल ऑनलाईन फॉर्म भरणं असेल त्याची कागदपत्र गोळा करणं असेल फक्त योजना आपली आहे असं क्लेम करून सांगत नाही तर ह्या योजना फक्त लाडकीच बहीण असं नाही कुठलीही शासनाची योजना ही महिलांपर्यंत पोचवणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि आमची टीम म्हणजे भारतीय जनता पार्टीची टीम असेल महिलांची किंवा राष्ट्रवादीची टीम असेल किंवा आमची सगळे नगरसेवक असतील किंवा आमची सगळी इतरही कार्यकर्ते असतील तर ते त्या योजना त्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असतात ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून कागदपत्र गोळा करेपर्यंत एक वेगळा प्रश्न असा आहे की भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राज्यात आणि केंद्रात आलं आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष जो आहे तो सुद्धा हिंदुत्वाचा आणि भगव्याचाच आधार घेतो आणि आपला विरोधी पक्ष म्हणजे जे राजेगट बोलतो आपण ते आज भगव्याच्या छाया छत्रूछायेखाली चा, चा, येण्यापाठीमागचं काय कारण असू शकतो त्यांचं काय कारण असेल ते त्यांना दो जाऊन तुम्ही विचारा आमचा उद्देश फक्त एकच आहे की हलटणचा विकास आणि मनापासून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही विकास आपल्याला करायचा आहे मग रस्ते असतील पाणी असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या महिलांच्या समस्या असतील पार्किंगच्या समस्या असतील किंवा सुरक्षतेच्या समस्या कुठं अनुभवास येत असतील तर आपल्याला त्याच्यावरती नियोजनबद्ध उपाययोजना करायची आणि हाच मुद्दा सर्वात महत्वाचा विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे okay. आणि त्याच मुद्द्यावरती आपण रात्री एक करून प्रचार यंत्रणेत आहे आणि त्याच अजेंड्यावरती पुढील पाच वर्ष सुद्धा तुम्ही जाहीरनामा सुद्धा आहे आलेला त्यामुळे तोही तुम्ही वाचावा okay. म्हणजे राहिलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला निश्चित मिळतील धन्यवाद धन्यवाद